आपला मावळा संघटनेच्या वतीनं Kolhapur जिल्ह्यामधील भुदरगड किल्ल्यावरती स्वच्छता मोहीम पार पडली. खासदार निलेश लंके यांच्या संकल्पनेतनं राज्यातल्या गडकोट किल्ल्यांची स्वच्छता मोहीम केली जाते आणि आतापर्यंत 8 किल्ल्यांवरती ही स्वच्छता मोहीम केली आहे. आणि यावेळी खासदार शाहू महाराज, आमदार जयंत पाटील यांनी उपस्थिती लावली. यावेळी फलटणमधील महिला डॉक्टर आत्महत्येच्या घटनेवरून खासदार निलेश लंके आणि जयंत पाटील यांनी सरकारवरती जोरदार टीका केली. जाती जातीमध्ये लोकांना विभागण्याचं काम केलं जातं. 18 पगड जातींना एकत्र घेऊन जाणारा राजा म्हणून छत्रपती शिवाजी महाराज यांना जगभर ओळखलं जातं. सध्या राज्यामध्ये गलिच्छ राजकारण सुरू असल्याची टीका खासदार लंकेंनी केली.
जाती जातीमध्ये जाती भेद निर्माण करणारे राजकारणी लोक या ठिकाणी पाहायला मिळत आहे. काही राजकारणी लोक या राज्यातील ज्येष्ठ नेतृत्वाबद्दल काहीतरी वाच्यासारखं बोलायचं, असे गलिच्छ कारभार त्या ठिकाणी, पोलीस प्रशासनाचा दबाव राहिलेला नाही. ह्या सगळ्या गोष्टी जर पाहिल्या तर एक चित्र वेगळ्या दिशेला चालल्यासारखं वाटत आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टीला जर कुठला विचार थांबवू शकतो तो म्हणजे छत्रपती शिवरायांचा विचार थांबवू शकतो.
राजकीय हस्तक्षेप करण्याची प्रवृत्ती फार मोठ्या प्रमाणात Satara, Solapur, Sangli या भागात बळावलेली आहे. पूर्वी असं चित्र नव्हतं. गुन्हा करायचा आणि तो गुन्हा दडपण्यासाठी राज्याच्या प्रमुख नेत्यांच्यावर आपले फोटो काढायचे आणि सगळ्या प्रशासकीय यंत्रणेवर प्रभाव आणायचा. खरं म्हणजे राज्याच्या प्रमुखांनी विचार केला पाहिजे आपण कुणावर फोटो काढायचे आणि कुणावर नाही.